Audio Jungle.
नमस्कार, आर के किचनमध्ये आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणात झणझणीत असं सुक्कं मटण आणि गावरान रस्सा कसा करायचा याची रेसिपी पाहणार आहोत. घरच्या घरी तुम्हाला मटण बनवायचं असेल किंवा अर्धा किलो एक किलो अशा ऑर्डरी घ्यायच्या असतील तरीही त्यांच्यासाठीही हा व्हिडिओ फायदेशीर ठरणार आहे. यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि आपल्या चॅनलला नवीन आहे तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून नितळून घेतलेले आहे आणि मटण घेताना आपण त्याचे तुकडे एकदम मीडियम आकाराचे घ्यायचे, फार मोठेही घ्यायचे नाही आणि फार छोटेही घ्यायचे नाही. आता त्यामध्ये एक चमचा मीठ आणि एक चमचा हळद घालून मी मिक्स करून घेतले आहे आणि असेच आपण अर्धा तासासाठी हे झाकून ठेवणार आहोत. अर्ध्या तासानंतर इथे मी आता मटण करण्यासाठी एक कुकर घेतलेला आहे. त्यामध्ये दोन पळी मी तेल घालून घेत आहे आणि त्यामध्ये जे मटणमधून काढून ठेवलेली चरबी होती ती पहिल्या पहिलं त्यामध्ये तळून घेत आहे. चरबी छान अशी मऊ फुगेपर्यंत छान अशी तळून घ्यायची. नंतर मी त्यामध्ये एक मोठा कांदा कट करून घेतलेला होता तो घालून घेते. कांदा छान असा परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण जे मटण मॅग्नेट करायला ठेवलं होतं ते घालून घेतले आहे. तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आणि त्यानंतर त्यावरती एक ताट झाकून ठेवायचं आणि त्यावरती एक ते दीड ग्लास पाणी घालून घ्यायचं. पाच ते सहा मिनिटं आपलं मंद आचेवरती असंच मटण शिजवून द्यायचं. तर त्यानंतर पाच ते सहा मिनिटांनी ते ताट काढून पाहिलं तर त्याला पाणी सुटलेलं असतं. तर छान असं ते पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं. त्यामुळे आपल्या मटणाला छान अशी चव येते. आता ते गरम झालेलं पाणी आपण त्यामध्ये घालून घेऊया आणि आता हे झाकण लावून कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता आपण मसाल्याची तयारी करूया. त्यासाठी तीन छोटे छोटे तुकडे मी दालचिनीचे घेतलेले आहे. त्यामध्ये चार ते पाच लवंगा, चार ते पाच मिरी घालून घेत आहे.
आणि त्यामध्ये तीन चमचे धनेचे घेतलेले आहे आणि दो चार चमचे पांढरे तीळ घेतलेले आहे आणि दोन चमचे मी इथं जिरे घेतलेले आहे. ते असे छान असे गरम करून घ्यायचं, ते काढून घ्यायचं आणि आता त्यामध्ये खोबरं भाजून घेऊया. खोबरं असं तांबूस रंगावरती येईपर्यंत का भाजून काढून घेतलं आणि त्यानंतर मी एक चमचा, छोटासा चमचा तेल टाकलं आणि त्यामध्ये आता हा उभा चिरलेला कांदा, तीन कांदे मी उभे चिरून घेतले होते, ते छान असे कलर येऊ ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचे. आलं, लसूण आणि मिरची त्यामध्ये घालून घ्यायची. आता सुके मसाले जे आपण थंड केले होते ते बारीक करून घ्यायचे आणि त्यानंतर त्यामध्येच खोबरंही बारीक करून घेतलं आणि त्यानंतर कांदा थंड करून घेतला आणि तोही मिक्सरमध्ये छान असा बारीक करून घेतला. अशा प्रकारे ते बारीक करून घेतलं आणि त्यानंतर काळं तिखट दोन चमचे घालून घेतलं. आपल्या चवीनुसार तिखट कमी जास्ती करू शकता आणि पाणी घालून ते वाटण बारीक करून घेतले. तर कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर आता त्याची हवाही काढून घेतली आहे. तर आपण आता मटण शिजले का बघूया. छान असं मटण शिजलेलं आहे. तर आता पाणी आणि मटण एका बाजूला काढून घेतलं आणि आता एका कढईमध्ये दीड चमचा तेल घालून घेतलं आणि तेलामध्ये ते अर्धा मसाला आपण बारीक केला होता त्यापैकी अर्धा मसाला ह्यामध्ये घालून घेतला. मसाला छान असा परतून घ्यायचा. मीडियम गॅसवरती मसाला तेल सुटेपर्यंत परतून घेतला आणि त्यामध्ये जे आपण मटण काढून ठेवले होते सुके शिजलेले ते घालून घेतले आणि छान असं परतून घेतलं. गरम मसाला आणि लाल तिखट पावडर यामध्ये घालून घेतले आणि थोडंसं पाणी घालून मिक्स करून ते आता ताट ठेवून झाकून ठेवलं आहे. थोडा वेळ आपलं असंच आता मंद आचेवरती ते मटण शिजून द्यायचं आणि इकडं दुसरीकडं जो अळणी रस्सा होता त्यामध्ये उरलेलं ते अर्धं वाटण घालून छान असं उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं. लाल मिरची पावडर आणि गरम मसाला त्यामध्ये घालून घेतला आणि ढवळून सात ते आठ मिनटं तसंच मंद आचेवरती उकळून दिलं.
हे पहा, तर आपलं मटण आता तयार आहे. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू. Bye bye.